हॅलो, मी जीत प्रशांत कोट्टेवार. मी नुकतंच गोव्याला जाऊन आलो. माझं फर्स्ट इंटरनॅशनल स्किल डो चॅम्पियनशिप हे गोव्याला झालेलं आहे. माझं फायनल नेपाळ या टीमसोबत होतं. माझं त्याच्यात दोन इव्हेंट राहतात, ग्रुप फाईट आणि सिंगल फाईट. या दोन फाईटमध्ये मला गोल्ड मेडल मिळालेलं आहे. हे फर्स्ट इंटरनॅशनल स्किल डो चॅम्पियनशिप हे इंडियामध्ये घेण्यात आलेलं होतं, ज्यात मी पार्टिसिपेट केलेलं होतं. आणि हे जे सगळे मॅचेस वगैरे आहे, हे माझ्या मुकेश शेंडे सरांमुळेच झालेले आहे, कारण त्यांनी जे इन्स्ट्रक्शन्स वगैरे जे दिलेले होते ते ते मी फॉलो केलेले आहे चांगल्यानी. आणि हे सगळं क्रेडिट मी मुकेश शेंडे सरांना देतो आणि अजून एक क्रेडिट मी माझ्या पॅरेंट्सला देतो, कारण त्यांच्यामुळेच मी हे पार्टिसिपेट करू शकलो आणि त्यांच्या कॉन्फिडन्समुळे मी पार्टिसिपेट करू शकलो. मला वाटलं नव्हतं की मी हे मॅच जिंकणार, कारण मला एक कॉन्फिडन्स नव्हती, पण मला ते कॉन्फिडन्स माझ्या पॅरेंट्सकडनं आणि माझ्या सरांकडनं भेटलं. ते कॉन्फिडन्समुळे मी मॅच जिंकू शकलो आणि मी असेच मॅच पुन्हा घेत राहणार आणि माझं देशाचं आणि माझ्या पॅरेंट्स आणि सरांचं नाव रोशन करणार.
नमस्कार, माझं नाव मुकेश शेंडे. मी ॲज अ एक स्पोर्ट टीचर म्हणून आहे आणि मार्शल आर्ट्स टीचर म्हणून पण आहे आणि स्किल्डो हे नावाची असोसिएशन पण आम्ही चालवतो आहे गोंदिया डिस्ट्रिक्ट असोसिएशनद्वारे. आणि स्किल्डो हा एक असा प्रकार आहे आणि एक असा गेम आहे की कराटेच्या विपरीत, किकबॉक्सिंगच्या विपरीत आणि उसूच्या विपरीत पण असा एक गेम बनवलेला आहे. आणि आताच नुकतीच एक स्पर्धा पण झालेली, फर्स्ट इंटरनॅशनल स्किल्डो, आणि हे स्पर्धा जे झाली ते गोव्याला झाली आणि तिथं माझे तीन विद्यार्थ्यांनी पार्टिसिपेट केलेले. आणि तिन्ही विद्यार्थीला चांगली गोष्ट तर हे आहे आणि खुशीची गोष्ट हे आहे की त्यांनी तिन्ही विद्यार्थ्यांनी माझे तिथं मेडल प्राप्त केले. आणि इव्हेंट असं होतं, एक इंडिव्हिज्युअल आणि आपलं इंडिव्हिज्युअल इव्हेंट होतं आणि टीम इव्हेंट होतं. त्याच्यामध्ये माझ्या विद्यार्थ्यांनी पार्टिसिपेट करून चांगलीच प्रगती प्राप्त केली. आणि माझे विद्यार्थी असे की त्यांच्या प्रॅक्टिस पण चांगली, सगळ्या गोष्टी पण चांगले आणि गेम पण चांगला. स्किल्डो म्हणजे काय? नुकतंच असा की स्किल्डो हा एक नवीन नाव आहे, पण स्किल्डो म्हणजे काय? स्किल्डो म्हणजे असं की तुम्ही जे अटॅक करतात या असं गेम आहे तो की खूप लाईट गेम, जो प्लेअरला इंजर होत नाही. सगळं म्हणजे तुम्ही समजा की पंच मारतो आपण या किक मारतो आपण, तर सिंगल किकवर पॉईंट मिळतो, पण स्किल्डोमध्ये डबल किकवर, डबल पंचवरच पॉईंट मिळणार. तर हा असा स्किल्डोचा एक प्रकार आहे आणि गेम पण खूप चांगलं होतं. आणि माझे मुलं जे तिथं फर्स्ट इंटरनॅशनल मॅच होती, तर माझे मुलं जे खेळले आणि तिथं जे टीम इन्क्लूड आली होती, नेपाळची टीम आली होती आणि अजून अदर कंट्री पण आली होती. असं एक दोन कंट्री तर इन्क्लूड झाले होते, पण माझ्या मुलांचे मॅचेस ज्यांच्यासोबत होती ते नेपाळची टीम होती, तर त्यांच्यासोबत चांगलं मॅचेस झाले आणि चांगले उत्तीर्ण पण झाले.